नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 सप्टेंबर 2025 आणि सेलूमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा ह्या सगळ्या जिल्ह्यातला सांगू इच्छितो की तुमच्याकडं 13 सप्टेंबरलाच पाऊस सुरू, 13 सप्टेंबर म्हणजे उद्यापासून 13 ते 18च्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. कारण की आत्तापर्यंत अहिल्यानगर भागामध्ये काही जे भाग आहे समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, पण ह्या पावसामध्ये अहिल्यानगर भागात सगळीकडं शेतातून पाणी बाहेर निघणार, वडी नाले नदी नाले एक होणार आहे. म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. साताऱ्याकडे देखील खूप मोठा, सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे. सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुके तितके दिले तितकं सगळीकडेच पुणे जिल्ह्यामध्ये 13 ते 18च्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सोलापूर जिल्ह्यात तर आजच पाऊस सुरू होणार आहे, म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके तालुके आणि भाग आहे त्या सोलापूर भागामध्ये आज देखील काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यात देखील खूप पाऊस मोठा पडणार आहे, म्हणून काही काही ठिकाणी मोठा, कुठं लहान, कुठं कमी, पण त्याच्यामुळे परत तुमच्या मांजरा नदीला पाणी येणार आहे आणि मांजरा धरणाचे परत पाणी सोडावं लागणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या जिल्ह्यात देखील म्हणजे आजच पाऊस 13पासूनच आज 12पासूनच आजपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. 17 तारखेपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या 4 जिल्ह्यातले अंदाज शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा.